चल नाही बाई, अंग टाकतो दिवसभर चालू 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 चालू. काल तर माय बाई दिवस सारा गेला माहिती दवाखान्यातच. मी आता काय माहित म्हटलं माय राहायला म्हणते का हा माणूस तर बरं नाही म्हटलं या माणसानं राय दवाखान्यात कुठे हो माय, निरा बसता येत नाही ना, उठता येत नाही, निसता येत नाही, दिवसभर बसा आणि ती <laughs> हसत राहा कामाला धामाचं. कोणाला एवढा हरी काय मलाच काय करावं लागते जगाच्या जगलाजी कायच करावं लागते, कितीकच नाटक करा. माझ्या जीवावर येते बाई गती नाटक करणं, आता माझ्या सारं जीवारच येते बाई. मा राजूले पोरगं झालं तर गावभर पेढे वाटेन मी. इले तर माय बाई कोणा नवस नाही केला ना ऊस नाही केला तरी बी माय बाई लहान साजरा झाली माय, पोरगही साजरा आहे माय बाई, टवटव आहे ना मस्त, तिची बी तब्येत साजरी आहे माय. बरं आहे जाऊ दे, काय करावं लागते, ज्याचं कोण नाही त्याचा देवच असते. काय माय बाई तिच्या मागं तर सारं गाव आहे माय बाई, माय तिची सासून मावशीन बाप अन सासरा नवरा तर माय फक्त झेलेलेच आहे, तिला कोण नाही माय, तिले सारेच आहेत, फक्त मा राजूचंच काय माहित माय कसं होईन तर. माय बाई मा राजूच्या बाबतीत तर सबन मलेच पाहा लागेल माय बाई. <laughs> मा राजू लग्नाचं काही गोळा कानावर घेतच नाही बाई, निरा मनावरच घेत नाही. असं वाटते अशी साजरी पोरगी शोधून आणा, मला तर वाटते मा नात्यातलीच करा, मग साजरी मा कानाखाली राहते, मग कानाखालची भेटली पाहिजे बाई, बरं राहते बाई. अशी तर फटकोही देणार नाही मी त्या शिटूच्या घरी, तर तिला अजिबात जाऊ देणार नाही मी तिला. राजूचंही जरा कमी करतो मग, मा नाही ऐकत पण बायकोचं तर ऐकीन मग. अशी बरोबर भेटली पाहिजे देवा म्हणा मायासारखी वेळावर माय सून माय बाई तर बरं होईल माय, नाही एखादी तर आली ना माय त्याच्यासारखी तर माय बाई कायच मा डोकं मॅट होईन का सांगा बाई. मी चारी जाईन चालली जाईन बाई मग चारी धामाले, मी नाही राहणार बाई मग घरी. पण बाई मा नात्यातली करा लागेल मला सून तर बरं होईन मला जरासं. काय करून राहिली व रत्ना? रत्ना आली का हो तू घरी? हा हो आली, या ना. आली हे इले माहित झालं अशी शिटूले पोरगं झालं म्हणून आली. हे का व? मी आता म्हटलं माहिती तू राहशील, आता दरवाजा उघडा दिसला तर मी म्हणलं माय आली का हे? का व आली का लागे थांबली कोण नाही तू? हा तुला काम नव्हतं दवाखान्यात थांबायचं? हा हं, बरं पोरगं कसं आहे? हा नातू कसं आहे माय बाई? हं, बाई बाईची तब्येत कशी आहे हो? माझी शिटूची तब्येत साजरी आहे, नॉर्मल झालं म्हणते. हं, रमेशचा फोन आलता माय बाई, तुम्हाला फोन करून सांगितलं का लागे? मला नाही आला फोन, कालपासून मी घरी आले तर काल संध्याकाळ झाली म्हटलं, झाकट पडली म्हटलं मला. तुमच्या भावानं एसटीत बसून दिलं, असं नाही की घरा लोकांना देतीन का काही, का तू फाट्यापासून कशी जाशील, का तुला ॲटो भेटला, का तू कशी आली, उत्सुक विचारलं नाही म्हटलं तुमच्या देरानं, आणि तुम्हाला लागे फोन केला नाही, असं काय माय बाई नातू झाला म्हणून? हो नातू झाला म्हणून. मला माय काल गेले तर असं बया बया म्हणलं नाही हो, सांगलं नाही, मी आली असती ना तुमच्या संगच. हा आता आज चाललो आम्ही. ते फोन केला तर माहिती सुट्टी गिट्टी होते का, नॉर्मल आहे तर म्हटलं काय सांगा माय, तिसऱ्या दिवशी सुट्टी होती नॉर्मल असली की, तर म्हणा ते एक दिवस थांबतो मग दवाखान्यातच, ते बाबूले इंजेक्शन देऊन जातो म्हणतात लेकराला, ते असते ना माय सुरुवातचं कोणतं बीसीजी कायचं इंजेक्शन देतात ना काय ते, तर ते बी आहे म्हणत, मग घरी जा अजून या, त्याच्यापेक्षा एक दिवस तर तिसरा येतो म्हणत. आम्ही चाललो मग आज पोरगं पायाले. नाही म्हटलं माय तू राहिलीस आणि तू आली काऊन हो? काय करता तर ती काही काम नाही ना ती माय बाई. तर ती आता माय तुझी साबाई आहे लागे, तिची सासू माय तिची ननद, अन आपण काय करता ती फालतूच गर्दी.
कशी आहेस हो तू? हा माय तू अन पोरीची डिलिव्हरी झाली आणि दवाखान्यात राहिले म्हणतो गर्दी. अहो त्या राहा लागत होतं आणि तिच्या सासूला घरी धाडा लागत होतं की बाई तुम्ही घरी जा, मी हाव पोरीजवळ, तर तरी माणुसकी दिसली असती. तुले 2 दिवसही काढून देणं झाले नाही दवाखान्यातले. हा तसं जर पाहिलं ना आता तू म्हणतं मग मोठ्या बाई म्हणतात आमच्यात नाक खूप असतात. मला नाक खुपशाची गरज नाही आणि सवयी नाही, पण कामच तसं पडते. आणि तुले डोकसं नाही ना. म्हणलं का बया बयाचं तरी म्हणलं का की इकडून नेतो म्हणून आम्ही पोरीले, तोंडापुरतं तरी म्हणा लागत होतं की ते आम्ही पोरीले बा आता नेतो. हा की आता लोक तुम्ही नाही पाठवलं बा तुम्हाला कायची पोटी, पण आता आम्ही नेतो बा, आम्ही करतो आता तिचा महिना सव्वा महिना डिलिव्हरी. हा बायतपणात पोरीला आणत नाहीस का? आणायचं काही नाही, पण ते तिच्या घरचे पाठवत नाहीत ना, मग काय करतं? नाही म्हणते तिची सासू, अजिबात पाठवत नाही म्हणते. मग काय जबरदस्तीने थोडी आणता माय. हाय ना माय, तर तिची सोय का थोडी हाय माय बाई, लय सोय हाय माय तिची. अव तिची लाख सोय अशी, पण त्वाली तर जराशी दाखवा लागत होती माणूस की का नीती नियम का जरा समाजाला धरून तर राय जराशी. हा सारं गाव हसून राहिला ना, पोरीले बायतपणाला आणलं नाही, पोरीला बायतपणाला आणलं नाही. अव गरीबातला गरीबी आणते ना, ज्याचं काहीच नसते तो बी व्याजा बट्ट्यानं काढून लेकीची डिलिव्हरी करते ना. हा काय त्या रमेशले जती जतीने नाकच खाली घालायला लावतं, मान खाली घालून जगायला लावते एवढ्या मोठ्या माणसाले. हा कायची कमी आहे व? काय का तो घरी पैसा नाही का, राहायची सोय नाही का, लय तू दुखी रोगी रोगी दुखी आहेस तुझ्यानं होत नाही. हा काही काही गोष्टी रत्ना करायला पाहिजे, समाजापोटी जगाच्या जगलाची पोटी तरी करायला पाहिजात. हा अ माय बाई आणलं का शेवटी माल्यावरच? माय म्या का नाही म्हणलं काय? मी आता बाय पहिल्यापासून तिच्या सासूला नादा लावला, इतका नादा लावला, म्हटलं नेतोच मा पोरीले. नाहीच म्हणते बाई ती बाई. मग काय जबरदस्ती करता माय? आपण जबरदस्ती करा सकाळी ना फुगाव तिच्या सासून, म्हणून आम्ही जास्त आग्रह नाही केला. नाही तर आम्ही का म्हटलं नाही का माय बाई? मग आता बी म्हटलं तुमचा दे पैशाची गड्डी घेऊन गेला म्हटलं, 40,000 45,000 नेले म्हटलं. मग आता का नॉर्मल डिलिव्हरी झाली इतकी लागतात काय? सिजर झालं असतं तर न्या रे गोट, नॉर्मल इतके लागतात काय? हा काय केलं? डिलिव्हरी केली, डिलिव्हरी केली करतात, पैसा सबन माघरचा बा भरणार आहे म्हटलं. धन्य तेवढी तरी माणूस की हो त्या माणसाच्या अंगात आहेच म्हणा माणूस की, पण बाईच्या पुढे फुक नाही चालत, काय करीन? लय नांग्या ठेसतो व तू जागोजागी नवऱ्याच्या. खरं ना माई बाई, बरंच बरं आहे तेवढं तरी बरं, त्या माणसाला तेवढं तरी पैसे तरी देऊन राहिला, म्हणजे कमीत कमी तेवढं तरी त्या पोरीले वरमान करून जगता येईन सासरी. नाही तर हा सासरचे किती साजरे असले बाई तरी शेवटी बोलणारे सुटत नसतात. हा नवराला चांगला, नवराला चांगला, किती चांगला असला तरी नवरा हा उस्ता खालचा साप आहे. हा तो नांगा दाखवल्याशिवाय राहत नसते. हा कोण म्हणतात तर मग नवरा उस्ता खालचा साप आहे, तो फणा मारल्याशिवाय राहणार नाही. आज नसं काय कोई ना कोई लेकराच्या लग्न लोक तरी म्हणीनच तो बापानं पहिली डिलिव्हरी तर नाही केली, काय करणार आहे? बोलायला त्या तोंड आहे का पोरीला आपल्या? हा बाई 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 काही बी नका लावू. माय माय मी काय का नाही म्हणतो का त्या माणसाले? मा का ऐकते का तुमचा देर? हा उचक नाही ऐकत म्हटलं. काल तर माय बाई बाई म्हटलं फक्त दर्शक शांततेने जाऊ, तर माय एवढे खेकसले माल्यावर, आणि तरी बाय माय बाई गेलो रस्त्यानं बाई, पण माय हे बा गाडीच फेल झाली. काही काही लाठी नसते काही सांगा, आमच्या मागं अडचणी पा. हा अडथळे पा किती आले. हा घरून निघालो तर माणसाचा फोनच लागे नाही, तर माणूस म्हणत जाऊन बसला फोन घरी. हा, इकून तिकून आला माझ्या घरी, तर निघालो कसंही, तो रस्त्यानं गाडी फेल झाली म्हटलं, पंक्चरच झाली ती गाडी. मग थोडे वर थोडे नाही झाले आम्हाला, लाठी नाही काही ती पोरगं आम्हाला. आता तो असं म्हणलं तर तुम्ही म्हणसान कसं, आल्या आल्या आम्हाला इतके वर थोडे दाखवले त्यानं, सांगा हाय का मामाला लाठी? माय बाई, गाडी फेल झाली म्हणून तुम्हाला ते लेकरू लाठी नाही. नाही, ती अजून जन्माला आलं नाही बिचाऱ्यानं, दुनियाही पाहिली नाही, त्या खोलीच्या बाहेर निघाली नाही, माझ्या पोटातून तर आता निघालं आणि ते तुला आता लाठी नाही तुला नाही. माय बाई वा, खरं व रत्ना, पक्की सावथर आहेस बिचारे तू. म्हणतात ना सावतरी पेंट चिटकत नाही, ते खरंच आहे बिचारे. बरं हाय माय बाई, तुला लाठी असो का नसो माय, आम्हाला लाठी आहे माय. हा चल, चालली बाई मी, जातो मग मी. आज चाललो आम्ही बुडाबुडी, येतो माय पोरगं पाहून. त्याच्या घरी जा तोंड उचलून, त्याच्यापेक्षा दवाखान्यात जातो, पाहतो आणि चाललो येतो. अ माय बाई, बारशाचा कार्यक्रम आहे ना, काल दवाखान्यात माय बाई चालू होतं, पाहुणा करीतो म्हणते ना बारसा साजरं, म्हणजे त्याच्या घरचे जसे ते तर माहिती त्याचे काय स्वागताची काय तयारी करत, स्वागत काय करतात तो बाई? हा काय माहिती बाई, काल तर ते करत बाई कुचू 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 कुचू, ते बहिणी राहिली म्हणे स्वागताची तयारी, स्वागताची तयारी करत नाही बाई, कायची स्वागताची तयारी करतात. आणि बारशाचाही कार्यक्रम आहे साजरा. हो जाच लागते आपल्याला. आता काल जातं मग, राहू द्या ना, बारशाला जाता येते ना, कामात काम, एका भाड्यात काम होते, काय नाही भाडं थोडं खर्चच जाता. नाही व माय बाई, तेवढे भाड्याचे पैसे आहेत आमच्याजवळ, जर डबल जर आला त्याचा फोन तर आम्ही भाडं खर्च डबल जाऊ माय. हा पण आता माहीत झालं पोरीला पोरगं झालं तर पाहायला जातो माय बाई, डावल्या नाही जात माय. हा बिन मायचं लेकरू आहे, आज तेच माय झाली तर मग आम्हाला जा वाटतेच माय बाई. व मापेक्षा तो जेठालेच घाई झाली, जातो बाई मी. व नाही आता दरवाजा उघडा दिसला म्हणून म्या म्हणलं माय तू आली का राजू आला कोण आलं म्हटलं म्हणून आली. मला वाटलं नव्हतं तू येशील म्हणून, मला वाटलं होतं माय तू राहशील. बरं केलं तू घरी आली, उगाच त्या दवाखान्यात गर्दी, कशी बिनकामी लोकांची गर्दीच होते बरं बाई. लहान झालं आगाव तोंडाची, मला म्हणते बिनकामी लोकांची गर्दी होते, हे लय कामाची चालली तर ती मोठी उड्या मारत मोठी गेली. मला घरी येऊन मला शानपणा शिकवते या माणसाच्यानं. नाही ती एकीची बोलायची हिंमत नसते मापुढे, पण आपला माणूसच धरणीत नाही, पण जो तो येते आणि सुनावून जाते. मला म्हणते तुला माणूस की नाही, तुला धमकं नाही, तुला टमकं नाही. आता तिच्या घरचे पाठवत नाही ना, आपण का जबरदस्ती करावं काय? आम्हाला काय करावं लागते? आली असती राहिली असती तर का आपण का नाही म्हटलं असतं काय? तेच नाही आली. तिला काय येऊ नाही का मायच्या घरी बाहेर पण आले का? का मेना मेना घेऊन जा लागते का तिले चालो बाई चालो बाई करत? तिनं नाही म्हणायला पाहिजे का की आई मी घरी येतो म्हणून? ते म्हणत नाही. आणि या बाईले बल्ला कड चालली म्हणजे मला शिकवते.
<laughs> वहिनी कसा झोपला पाना वहिनी हा.
हा पहा ना, काकासारखाच झाला झोपाळा. काकाही असं झोपते अभ्यास जीवावर आला की. हा?
<laughs> वहिनी वहिनी पाना, याचे गाल मला गालासारखेच आहेत. आई आई पायनं पायनं मला गालासारखेच गाल आहेत ना याचे. आई, याचं नाक माझ्या नाकासारखंच आहे. आई, हा मलाच सारखा होते.
<laughs> हो माय बाई, हो माय बाई, काकावर गेला का रे बाबू? माय बाई, काकावरच गेला बाई, लयच गुणवान झाला बाई, काकावर गेला. <laughs> ट्युशन पाडली आज नाही?
जाऊ दे ना आई, ट्युशनला गेलो की मग लय अंधार होते, मग मला यायलाच भेटत नाही. मी कालच तर येऊन राहिलो, पण बाबा म्हणत नाही ट्युशनला जाय. आज मग मी ट्युशनला गेलोच नाही. मग मला बाबूला पाहायलाच नसतं गेलं ना. सगळेजण आले पाहून आणि मीच नव्हतो आलो.
होय माय, पाय व माय. हो व, तुम्हीच राहील ते सगळेजण येऊन गेले.
<laughs> चाल मग आता. थांब ना रे दादा, थांब ना थोडा वेळ, मग जाऊ ना, थांब ना.
काकाले काही जाणी वाटत बाबू, बाबू जोडच बसा वाटते.
अरे कोण रडते?
जाय म्हणते लवकर काका आतून. <laughs> का रे बाबू दिनू, बाली राहते का मग?
हो ना, बालीला यायला नेऊन देतो ना मग मी घरी. नाही ते बालीला मॅच म्हटलं थांब म्हटलं, पाहुणा हो म्हणते. मग पाहुणे विचारायला लावलं, मग पाहुणा म्हणते थांब म्हणते. जाईन सकाळची जाईन संध्याकाळची, नाही तर मग परत सकून नेऊन देईन मी तिले. आता तुम्ही घरी असाल उद्या तर मग कोणीच नाही ना घरी. तर जरासं काही आरतीचं ताटगीट काढणं हे ते ते जरासं कर म्हटलं तिले.
असं माय बाई, बरं बरं. नाही रे, मी जातच होती घरी, मग काय तर मावशी येत होती हिच्या संग गाडीत, मी पुढे जात होती.
नाही आता बाली आहे ना, जशी तर जाजो मग तू एका परी उद्या दुपारी जाजो मग. उद्या संध्याकाळची होती मला वाटते सुट्टी, जशी काय दुपारी देतात तर काय माहीत. ते इंजेक्शन घेतलं की चाललं जाऊ. आता मग डबल येणं जाणून येणं जाणं करायला पुरत नाही ना, दगदग होते फालतू लेकराले.
माय बाई, इन बाई, लेकराले दगदग होते, ऐक जा.
<laughs> सुटली मया, बरोबर सुटते बाई मया, सांगा लागत नाही. <laughs> बरोबर पाजर फुटते बापाले, मया सुटली माय बाई. <laughs> लेकराले दगदग होते हो बापा, खरंच होते.
<laughs> नाही नाही तसं नाही, म्हटलं मावशी ते खरंच होते ना, जा जा या या, मग एक दिवसात जाऊ म्हटलं, बाबाही म्हणतात हो.
नाही नाही, ते बरं केलं भल्लं सुद्धा, नाहीतरी जा बाई घरी जा जा आणि या या झालं असतं ना, तिच्या जीवाले अजून जा जा आणि या या, त्याच्यापेक्षा जाऊ द्या एक दिवस सकाळी बाबूला इंजेक्शन दिलं की चाललं घरी. बापा ते विचार जा त्याचा, तिला त्याला ताप गिपीन का काही तर.
नाही बाई, ते जरसं होते फक्त कणकण, जास्त काही ताप घेत नाही येते बीसीजीचा एवढा येते, काही काही लेकराले काही काही लेकराले येतही नाही.
मग देतोच काय मग देतो काय त्याला इंजेक्शन? एवढं चुकलं करून त्याला इंजेक्शन देतो, कशी आहेस बाई तू? त्या डॉक्टर लोकांचं ऐकत राहतं. देऊ नको आपल्या बाबूला इंजेक्शन देऊ नको, घेऊन चाल त्याला घरी, लढून घेते तो. दादा आजच चाललं मग, आजच चाललं घरी, उद्या फालतूचं त्याला इंजेक्शन देतील ना, त्याला ताप येईल ना मग. अरे बाबड्या ते द्यास लागत असते. अरे मग त्याला मोठं झाल्यावर दे ना, आताच काय देतं?
पाय व 150 आहे ना.
<laughs> अन का रे तू दहावीचे पेपर आताच काय देतो मग? तू दहावी मग देतो ना मोठा झाल्यावर, चालते का तसं? मग जायचं काम ताच करत असतात बबड्या. ते लसा आहे बाबू, लसा वेळेवर द्यास लागतात, चांगलं असते ते, लेकरासाठी जायते, आपल्या बाबूसाठी जायते, काही नसते होते ना. <laughs> मी नाही येत बा उद्या, त्याला इंजेक्शन देतील तर मी येणार नाही, तू लढते बा मग फालतूचा.
माय बाई, काय खरं माय, बाप आले बाप आणि काकाही त्याच्याही पुढे आहे माय बाई. बरं आहे माय शिटू, तुला काळजीच नाही लेकराची, हे दोघं भाऊच पाहतात आता. <laughs> हो <laughs> काका आणि बाबा बाबूचा लाडच करतात आता निरा, आबा तर आहेतच. <laughs> ओ my, त्याच्या आबाले तो असा हरिकाला माय बाई, काय करून काय नाही, मानातून मानातून म्हटलं माय बाई.
भलकाचा हरिक आला बरं तो सासऱ्याले, खरं सांगतो लय हरिक आला बाई, तो बाबाले लय हरिक आला बरं बाई. <laughs> मग बसेल होते आणि दोघं जण चालू होत्या गोष्टी नाताची. आहेस म्हटलं माय बाई अजून आलाही नाही तो लहान येईल माय बाई, हे झालं बापा नाताचं असं नाताचं तसं, <laughs> दोघं इवा इवाई गोष्टी चालू होत्या. <laughs> मग आम्ही ज्याले बोलायला गेलो तर बाबाला ता वागते.
<laughs> हो का? राजू गेला का आई?
नाही, राजू आहे ना बाई हो. अबे इथं सकवून ना त्याचा दोस्त आहे कोणी होती म्हणे, त्या दोस्ताच्या घरी गेलता. मीच तर म्हणून म्हणे गेला वाटतं राजू. तर मग आला तर म्हणे नाही म्हणे मामीजी मा दोस्त आहे म्हणे होती, त्यांना बोलावलं तर म्हणे मग त्याच्या घरी गेलतो म्हणे. आला ना अंग तोंड धुवून तर तू ताय बाबा तर त्याला म्हटलं जा घरी अन या आंघोळ गिंघोळ करून, तर काही नाही होतीच आहेत बसेल. ते रे गेले.
बाबा थांबले असतील.
बरं आई, मी काय म्हणतो ते ते म्हणजे ते म्या असंच असंच मनातल्या मनात असं असं म्हटलं होतं, म्हणजे असं असं काही म्हटलं नव्हतं, पण असंच मला मनात असा विचार आलता की बा हे सगळं चांगलं झालं की मी नगर भोजन देईन, म्हणजे गाव पंगत देईन बा असं मला मनात आलतं. तर आई मग आता उद्या बाबू चाललाच घरी, तर मग करू का ते कार्यक्रमाचं कसं काय दिला देऊ का आता गाव गाव पंगत?
उद्या हेत बापा काही बोलतं का? अरे बापा त्याची पाची राहिली अजून, बारसं राहिलं अन तू का भंडारा करतो का घरी अन कोण करीन त्याचं? बाईतीन बाई ओली बाईतीन घरी. अह आता नसते. तो इच्छा आहे ना नगर भोजन द्यायची तर त्याच्या बारशाले किंवा मग सव्वा महिना झाला की करू आपण. त्या म्हणलं होतं का?
असंच म्हटलं होतं म्या.
बरं त्या कबूल केलं अशीन तर आपण सव्वा महिना झाला की करू. सकाळी नसते तेच काही बोलतं का सकाळी तिला घरी नेणं आणि ते लेकरू उलस बाबा किती लोक येतील. नाही नाही, तसं नाही, उद्या नसते ते. ते तसंही आता घरी गेल्यावर पाचीची पूजा करायला लागते, त्यातून नाही तर बारादी करायला लागतात, बारसं. हा एका परी बारसं करशील तर कर साजरा बारसं एक परी, पण मी म्हणतो सव्वा महिना झाला की द्या हाय की नाही हो, इन बाई नंगर भोजन म्हटलं म्हणजे सव्वा महिना झाला की बरं राहते हाताबोटाचं हे ते.
हो मग काय तर म्हणजे पाहुणे बा तुम्ही कोणत्या देवाले म्हणलं होतं का?
नाही तसं काही नाही, असंच म्हटलं होतं.
बरं त्या म्हटलं ना आपण देऊ एका परी. मग ऐकलं ना बापा देवानं, सबन साजरं झालं तर देऊ ना नगर भोजन देऊ. मग काय आहे तर बापा त्याला काय आहे अन्नदान हे झालंच पाहिजे. बरं माय मा नाताच्या नावानं अन्नदान होईन तर फारच चांगलं. अन्नदानासारखं दान आहे का कोणतं? चालते मग फक्त हे पाय सव्वा महिन्यानं करू. हा आता सकाळी नको करू, नाही तर करशील रिकामे धंदे. हा ते काही सोपं नसते, बायतींचं काम आहे. हिची पहिले सोय झाली पाहिजे, लेकराचं पहिले हे झालं पाहिजे आणि मग सबन होते.
हं, बरं ना हो, त्याला मनानं फक्त ते माया म्हटलं होतं असं म्हटलं तुला सांगून द्यावं, नाही तर म्हटलं जसं आता बाली गेलाय.
नाही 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 नाही, बाली डबल येते आता नसते बापा ते. आता पहिले इले घरी नेणं शांततेनं सगळं असं पद्धतशीर झालं पाहिजे, असं नसते ते. होय होय ते सव्वा महिना झाला की देऊ मग नगर भोजन एका परी. अन आता तर हेच तर होते बापा, लेकराला घरी नेणं, पाचीची पूजा, बारसं, नावं ठेवणं हेच तर चालते. मग नगर भोजन देऊ एका परी. बरं केलं बापा, तसे मनात होतच काही ना काही करा, हे बरं झालं. जाऊ दे, तुलाही नवस भेटते आणि माझी मनची इच्छा पूर्ण होते की नातू आल्यावर अन्नदान झालं बा आपलं.